जय श्री काशीलिंग बिरदेव, जय श्री सिद्ध सोनुदेव. तर मला अनुभव आला हा की मला ऑक्टोबर महिन्यात ज्यावेळेला देव बसतात त्यावेळी मला देवांच्या दर्शनासाठी यायचं होतं आणि त्यावेळेला गुरुवार होता आणि मग मला काही कारणास्तव येणं जमलं नाही. तर अ, काशीलिंग बिरदेवांनी सर्परूपात येऊन मला त्या दिवशी सकाळी सात वाजता दर्शन दिलं तिथं, त्यामुळं मी धन्य झालो. आणि असंच त्यांनी प्रत्येक मला संकटात त्यांनी साथ दिली आजपर्यंत. आणि अ, अ, त्यानंतर मी दिवाळीनंतर एकदा देवांना येऊन भेटून गेलो त्यांच्या घरी. अ, मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही आणि कधी येत आहे, तर त्यांनी म्हणजे मला मला अडचण येणार हे देवांना माहीत झालेलं, म्हणून त्यांनी आम्हाला या म्हणून सांगितलेलं, मंगसुळीला या असं सांगितलेलं. मग त्यानंतर मला त्यांनी दृष्टांत देऊन सांगितलं की तुम्ही यायला पाहिजे. म्हणजे माझ्या बहिणीला दृष्टांत दिला त्यांनी की तुझी बहीण अडचणीत आहे आणि तू तुझ्या बहिणीला सांग की अ, दर्शनासाठी यायला, एवढं सांगितलं.
काळजी सरून गेली, पापणी भरून आली.